आजची कथा आहे माझी आणि आमच्या घराच्या नोकराची. जे काम माझ्या नवऱ्याशी 5 वर्षात नाही झालं ते काम आमच्या घराच्या नोकराने एका रात्रीच करून टाकलं. नोकराने असं काय केलं की मला 1 महिन्यातच दिवस गेले. कथा खूप रोमॅन्टिक आहे, तुम्हाला नक्की आवडेल, म्हणून कथा शेवटपर्यंत बघा. नमस्कार मित्रांनो, माझं नाव अंजली आहे. माझं लग्न एका मोठ्या सरकारी जॉबवाल्यासोबत झालं. त्याच्याकडे खूप सारा पैसा होता, पण मला आई होण्याचा सुख मिळत नव्हता. असंच एके दिवशी मी माझ्या विचारात मग्न होते, तेव्हा आमच्या घराच्या नोकराची नजर माझ्यावर असल्याने मी जरा गोंधळले. मी समोर पाहिलं तेव्हा तो नवीन कामाला असलेला नोकर डायनिंग टेबल साफ करत मला पाहत होता. जशी मी नजर त्याच्या नजरेला मिळवली तेव्हा तो जरा घाबरला आणि त्याने लगेचच नजर खाली घालून डायनिंग टेबल साफ करू लागला. काही दिवसापूर्वी जुना नोकर काम सोडून गेला होता, म्हणून माझ्या नवऱ्याने नवीन नोकर ठेवला होता. तो जवळपास 24-25 वर्षाचा होता. घरातील छोटी मोठी कामे आणि सोबतच ड्रायव्हरचे काम देखील करायचा. असं समजून जा की त्याला माझ्या नवऱ्याने माझ्या कामासाठी ठेवलं होतं. मला जिथे कुठे जायचं असेल मी त्याच तरुण नोकऱ्यासोबत जायचे. मला जाणवलं होतं की जेव्हा मी गाडीच्या मागच्या सीटवर बसलेले असायचे, तो तरुण नोकर सारखं सारखं मला समोरच्या आरशात निरखून पाहायचा. जेव्हा मी त्याला पाहिले तेव्हा तो लगेचच त्याची नजर दुसरीकडे फिरवायचा. माझं आई न बनल्याने माझा नवरा माझ्यावर खूपच वैतागला होता. नवराच काय तर मला पूर्ण जग वैतागलं होतं. मी कोणत्याही पार्टीमध्ये जायचे तेव्हा बायका माझ्यापासून लांब लांब राहायच्या, जणू काय मी एक अपशकुनी बाई आहे. खास करून गरोदर स्त्रिया माझ्यापासून दूर पळायच्या. माझी सावली जर त्यांच्यावर पडली तर त्यांचं मूल मरून जाईल असं त्या समजायच्या. मी माझे अश्रू कसे लपवायचे फक्त मला माहीत होतं. पार्टीमध्ये लोक यासाठी सहन करायचे की माझा नवरा एक यशस्वी बिझनेसमॅन होता आणि त्याच्यासोबत असलेल्या संबंधामुळे सगळे लोक मला सहन करण्यासाठी मजबूर होते. रात्री देखील मी एका पार्टीत गेले होते, परंतु बायका माझ्यासोबत नीट बोलत देखील नव्हत्या, कारण की सर्वांना माहीत होतं की मी आई नाही होऊ शकत. एका बाईसाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. मी घरी आले, मी माझे डोळे पुसले, हातामध्ये असलेला रिकामा चहाचा कप ठेवला. घरामध्ये करण्यासाठी माझ्याकडे काहीच काम नव्हतं. प्रत्येक कामासाठी नोकर होते.
त्यामुळे मी प्रत्येक वेळेला फक्त त्याच विचारात बुडालेले असायचे. रात्री जेव्हा दीपक घरी यायचा तेव्हा माझा नाराज चेहरा पाहून त्याच्या कपाळावर आठा पडायच्या. तो माझ्या वडिलांसोबत काम करत होता. मी त्याला वडिलांच्या ऑफिसमध्येच पाहिलं होतं आणि मग माझ्या वडिलांनी स्वतः त्याला माझ्यासोबत लग्नाबद्दल विचारलं होतं. त्याला देखील काहीच प्रॉब्लेम नव्हता. आम्हा दोघांच्या लग्नाला 5 वर्ष निघून गेली होती. दीपकने माझ्यावर उपचार करण्यासाठी कोणतीच कसर सोडली नव्हती. मला अगदी दुसऱ्या देशात देखील घेऊन गेला होता. परंतु मी आई होणार नाही हीच गोष्ट सगळ्या डॉक्टरांनी सांगितली. आता तर प्रत्येक वेळेला दीपक देखील मला टोमणे मारायचा, बोलायचा, 5 वर्ष झाली आहेस, परंतु मी तर तुझ्या बाबतीत अगदी निराश झालो आहे. तुझ्याकडून मला नेहमीच निराशा मिळाली आहे. इतकी सारी संपत्ती आहे माझ्याजवळ, पण वारसाची काहीच आशा नाही. मी काय करू इतक्या पैशाचं? मी मेलो तर सर्व काही दुसऱ्यांच्या नावे होईल. तरी देखील मी शांत होऊन उदास होऊन त्याचं बोलणं ऐकत होते. मी त्याला काय बोलू शकत होते? मागच्या 3 वर्षापासून तो मला हे सर्व काही बोलत होता, परंतु मी एकदम शांत होते. त्याच्या त्या बोलण्याचा अर्थ मला अगदी व्यवस्थित ठाऊक होता. जी त्याची इच्छा होती त्यासाठी परवानगी मी त्याला कोणत्याही परिस्थितीत देऊ शकत नव्हते. 3 वर्षापासून तो मला अगदी दबक्या आवाजात बोलत होता, परंतु आज तर त्याने मला अगदी सरळ सरळ सांगितलं. तो बोलू लागला, मला दुसरं लग्न करायचं आहे. मी रडू लागले. दीपक, मी म्हणाले, देवासाठी माझ्यावर हा अत्याचार करू नकोस. तुला काय वाटते, आपल्याला मूल नाही याचं दुःख फक्त तुलाच आहे का? मला नाही. देवासाठी माझ्यावर अजून एक अत्याचार करू नकोस. दीपकचं माझ्यावर प्रेम होतं. कदाचित हेच कारण होतं की मागच्या 5 वर्षापासून तो मला हे सर्व सांगण्यासाठी घाबरत होता. परंतु तो तर एक पुरुष होता, तो काहीही करू शकत होता. मी माझ्या घरामध्ये दुसऱ्या कोणत्याही बाईला सहन करू शकत नव्हते आणि नाही माझ्या नवरा कोणासोबत वाटू शकत होते. मला फक्त याच गोष्टीची भीती होती. तो बोलू लागला की तुम्हा बायकांजवळ हा प्लस पॉईंट आहे की छोट्या छोट्या गोष्टीवर रडून स्वतःच्या मनासारखं करता, परंतु मला सांग, मी काय करू? मला मूल पाहिजे आणि ते देखील कोणत्याही परिस्थितीत. जर मी अजून काही वर्ष वाया घालवली तर खूप जास्त कठीण होईल.
मी म्हणाले, तुला पाहिजे तो माझ्यावर इलाज कर, तुला जे करायचं आहे ते कर. मी कधीही त्यासाठी नकार दिला नाही, परंतु देवासाठी माझ्यावर हा अत्याचार करू नकोस. या वेळेला त्याने त्याचा हात माझ्या हातातून अगदी ओलांडून काढून टाकला आणि उठून बाहेर निघून गेला. मी पूर्ण रात्र रडत होते. सकाळी माझे डोळे खूप जास्त सुजलेले होते. दीपक मी उठण्यापूर्वीच निघून गेला होता. मी खोलीतून बाहेर आले तेव्हा मोकलीन मला नाश्ता विचारू लागले. मी म्हणाले, मला काही खायचं नाही, फक्त एक कप चहा दे. मी हॉलमध्ये सोफ्यावर बसले, जिथे तो नोकर घराची साफसफाई करत होता. माझे डोळे पाहून तो बोलू लागला, मॅडम, काही प्रॉब्लेम झाला आहे का? तुम्ही का प्रत्येक वेळेला अशा उदास राहता? मी अगदी हैराण होऊन त्याला पाहिलं. मी म्हणाले, तुझ्या कामाशी काम ठेव. मी कशी आहे कशी नाही या गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेण्याची तुला काहीच गरज नाही. त्याने त्याचे खांदे उचलले, दीर्घ श्वास घेतला आणि पुन्हा एकदा त्याच्या कामाला लागला. कामवाली माझ्यासमोर चहा ठेवून निघून गेली होती. मी चहाचा कप पकडला आणि चहा पिऊ लागले. तो बोलू लागला, तुमची मर्जी आहे मॅडम, पण जर तुमचं दुःख कोणाला सांगितलं तर हलकं होऊ शकतं. कदाचित तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल. त्याचे ते बोलणे ऐकून मी जरा हैराण झाले. मी हैराण या गोष्टीने झाले की त्याला कसा डाऊट आला की मला काय प्रॉब्लेम आहे ते. त्याला इथे येऊन तर फक्त 15 दिवस झाला होता. मग माझ्या डोक्यात आलं की घरामध्ये इतके सारे नोकर आहेत, कुणीही एखाद्या वेळेस सांगितलं असेल. दुसरा विचार माझ्या मनात आला की कदाचित असेही होऊ शकते की हा कोणत्या तरी साधू बाबाला ओळखत असेल, जो माझा हा प्रॉब्लेम सोडवू शकेल. मी म्हणाले, इकडे ये जरा. माझं हेच बोलणं होतं की कदाचित तो या बोलण्याची वाट पाहत होता. त्याने लगेच त्याचं काम बाजूला ठेवलं आणि माझ्याजवळ जमिनीवर येऊन बसला. मी म्हणाले की तुला कसं माहीत की मला काय प्रॉब्लेम आहे आणि मी का उदास आणि कोणत्या टेन्शनमध्ये असते? माझं बोलणं ऐकून तो जरा गोंधळला आणि डोकं खाजू लागला. बोलू लागला, ओ मॅडम, हे समजतं मला. आणि बोलू लागला, मला खूप वाईट वाटतं तुमच्याबद्दल हे सर्व ऐकून. ही जी सुनता आहे ना तुमची कामवाली, तिने मला हे सर्व सांगितलं. मी विचारलं की तुझ्याजवळ या गोष्टीचा काही उपाय आहे का? माझ्या या बोलण्यावर त्याने नजर खाली घातली.
बोलू लागला, त्या प्रॉब्लेमवर तर उपाय आहे, परंतु जाऊ दे, तुम्ही ते काम करू शकत नाही. मी म्हणाले, असं काय काम आहे जे मी करू शकत नाही? तू मला सांग. माझं बोलणं ऐकून तो उठून उभा राहिला. बोलू लागला, नाही मॅडम, मला माहीत आहे हे काम तुम्ही नाही करू शकत. असं बोलून तो निघून गेला आणि मी त्याला हैराण होऊन पाहू लागले. असे देखील काय काम आहे जे मी करू शकत नाही? मी अगदी कठीणातले कठीण उपचार करून घेतले होते. डॉक्टर, आयुर्वेदिक किंवा आणखी कोणी साधू बाबा, सर्व काही. खरं तर मी एक सुशिक्षित डिग्री असलेली मुलगी होते, परंतु तरी देखील मी सगळ्यांवर विश्वास ठेवत होते. वेगवेगळे पाणी प्यायचे, कुणी मला काही सांगितलं ते मी सर्व केलं, परंतु काहीच फायदा नव्हता. परंतु मनुष्य तर आशेवरच जिवंत राहतो. जेव्हा त्याला नवीन रस्ता दिसतो तेव्हा एक आशा निर्माण होते. त्याला सतत वाटत असतं कदाचित त्या उपचाराने त्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊ शकेल. माझ्या मनात देखील आशा निर्माण झाली. मी विचार केला होता की ज्या उपचाराबद्दल तो नोकर मला सांगत आहे मी ते उपचार नक्कीच करून घेईन. आणि प्रॉब्लेम तर हा होता की दीपक दुसऱ्या लग्नाबद्दल मला स्वतः बोलला होता आणि त्यामुळे मला आता कोणत्याही किमतीत मूल पाहिजे होतं. मग त्यासाठी मी कोणताही मार्ग स्वीकारायला तयार होते. मी माझ्या नवऱ्याला सोडू शकत नव्हते आणि नाही दुसऱ्या एखाद्या बाईसोबत त्याला वाटू शकत होते. दुसऱ्या दिवशी जेव्हा मी शॉपिंगसाठी घरातून बाहेर निघाले तेव्हा त्याच नोकरासोबत बाहेर गेले. गाडीत बसल्यावर इकडच्या तिकडच्या गप्पा सुरू झाल्या. मी त्याला विचारलं, तू मला सांग की तो काय उपचार आहे? मी कोणत्याही किमतीत उपचार करायचे ठरवले. तो बोलू लागला, मॅडम, मी तुम्हाला म्हटलं आहे तुमच्या आवाक्याच्या बाहेर आहे, स्त्री प्रत्येक काम करू शकत नाही. मी म्हणाले, का जो उपचार तू सांगतोस त्यामुळे 100% मला मूल होऊ शकतं ना? तो बोलला, हो नक्कीच होऊ शकतं आणि या गोष्टीवरून तर मी तुमच्यासोबत पैज लावू शकतो. जितक्या विश्वासाने तो मला हे सर्व सांगत होता मला त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत होता. मी म्हणाले, कुणी मोठे बाबा आहेत का की कोणी जो या गोष्टीवर उपचार करतो, की कोणी डॉक्टर आयुर्वेदिक तज्ज्ञ? माझ्या त्या बोलल्यावर तो हसू लागला आणि बोलू लागला, नाही, या तिघांपैकी कोणीच नाही. या तिघांजवळ तुम्ही तर अनेक वेळा जाऊन आला आहात आणि त्यांच्याकडून उदास होऊन आला आहात. मी हैराण झाले की अशा प्रकारचे उपचार तर हे तीनच लोक करतात.
मग हा मला कोणती गोष्ट सांगायला घाबरतोय? मी सारखं सारखं त्याला विचारलं की तो असा कोणता उपचार आहे मला सांग, परंतु तो माझं बोलणं टाळायचं. जितकं मी अधीर होत होती हे जाणून घेण्यासाठी की तो कोणता उपचार आहे जो माझ्या या आजारपणाला संपवून टाकेल, तितकाच तो माणूस मला सांगायला तयार नव्हता. आता तर दिवस रात्र फक्त हाच विचार करायची की त्याने मला कोणत्याही किमतीत त्या उपचाराबद्दल सांगावं, जेणेकरून माझं घर, माझा संसार मोडण्यापासून वाचेल. आजकाल मी पाहिलं होतं दीपक माझ्यासोबत अजिबातच बोलत नव्हता. ऑफिसवरून घरी यायचा तर लॅपटॉप घेऊन बसायचा. त्यानंतर मोबाईलवर स्वतःच्या मित्रांसोबत बोलत बसायचा, कधी चॅट करत बसायचा. जर मी त्याच्यासोबत बोलण्याचा प्रयत्न करायची तेव्हा तो वैतागून खोलीतून बाहेर निघून जायचा. परंतु त्यानंतर मी जे पाहिलं त्यामुळे माझ्या पायाखालची जमीनच सरकून गेली. आज देखील मी ड्रायव्हरसोबत एका शॉपिंग मॉलमध्ये गेले होते. तेथे मी दीपकला एका सुंदर मुलीसोबत पाहिलं. तो त्या मुलीला शॉपिंग करून देत होता. त्या मुलीला पाहून तर मला खूप मोठा धक्का बसला. दीपकची ती सेक्रेटरी होती. तो नोकर देखील माझ्यासोबत होता. माझ्या चेहऱ्यावरचा उडालेला रंग पाहत होता. दीपक आणि मुलगी काहीच पावलांच्या अंतरावर माझ्यासमोर एका शॉपमध्ये उभे राहून हसत होते, बोलत होते आणि ती मुलगी स्वतःसाठी कपडे पसंत करत होती. ती दीपकला विचारत होती की तिने कोणता ड्रेस घेऊ आणि मला वाटलं जणू काही मी उभ्या उभ्या आता दिसेनाशी होईल. माझ्या हातून कोणती तरी गोष्ट कचकन फुटली आहे. ती माझा नवरा होता, मी ज्याच्यावर प्रेम देखील केलं होतं. त्याच्यासोबत मी कोणत्याही मुलीला सहन करू शकत नव्हते. मला आठवते जेव्हा माझं लग्न झालं होतं तेव्हा लग्नाच्या आधी दीपकची तीच पर्सनल सेक्रेटरी होती. परंतु मी त्या क्षणी तिला नोकरीवरून काढून टाकलं. मी म्हणाले, दीपक, तू तुझा सेक्रेटरी कोणत्या तरी पुरुषाला ठेव. मी तुझ्यासोबत कोणत्याही महिलेला सहन करू शकत नाही. त्यावेळेला तर दीपकने माझं बोलणं ऐकलं होतं, परंतु त्याच मुलीसोबत त्याला पाहून मला खूप मोठा धक्का बसला होता. मनामध्ये चित्रविचित्र गोष्ट येत होत्या. मी शॉपिंग बॅग तिथेच फेकली आणि वेगाने पावले उचलत दीपक आणि त्या मुलीसोबत जाऊन उभी राहिली. मला पाहून ते दोघेही घाबरले.
मी म्हणाले, दीपक ही कोण आहे? माझं बोलणं खूपच रागाचं होतं. दीपक बोलू लागला, आता तू घरी जा, मी घरी येऊन बोलेन तुझ्याशी. मी म्हणाले, नाही, मला आत्ता सांग ही कोण आहे? तू कसा कुणासोबत बाजारात फिरू शकतोस? तू माझा नवरा आहेस आणि तुझ्याजवळ तर माझ्यासाठी कधीच वेळ नसतो. जेव्हा मी तुला माझ्यासोबत शॉपिंगसाठी बोलते, तू मला सरळ सरळ नकार देतोस, सांगतोस की मी बिझी आहे आणि या मुलीसोबत फिरण्यासाठी, शॉपिंग करण्यासाठी तुझ्याजवळ वेळ आहे. माझा रागच खूपच वाढला होता. माझा आवाज देखील वाढू लागला. खूप सारे येणारे जाणारे लोक मला आणि दीपकला पाहत होते. दीपकने जेव्हा चारी बाजूला पाहिलं तेव्हा मला रागाने पाहू लागला. मला बोलू लागला, बाजारामध्ये तमाशा करू नकोस, घरी जा. मी म्हणाले, मी का घरी जाऊ? ही तुझ्यासोबत आता कशी आहे? तू तर तिला कामावरून काढून टाकलं आहे ना? मग मी त्या मुलीला अगदी कडक शब्दात सांगितलं, निघून जा इथून आणि जर तू पुन्हा दीपकसोबत दिसलीस तर मी तुझं डोकंच फोडून टाकेन. मला ना त्यावेळेला माझ्या जोरात बोलण्याची पर्वा होती ना या गोष्टीची सुद्धा होती की मी त्यावेळेला पब्लिक प्लेसमध्ये उभी आहे, जिथे लोक मला पाहत आहेत. मला तर फक्त ती मुलगी दीपकसोबत उभी असलेली सहन होत नव्हती. माझं बोलणं ऐकून ती मुलगी लगेचच तिथून निघून गेली. त्यानंतर दीपकने माझा हात घट्ट पकडला आणि मला मॉलमधून बाहेर घेऊन आला. तो नोकर देखील आमच्या मागे मागे येऊ लागला. दीपकने गाडीचा मागचा दरवाजा उघडला आणि मला गाडीच्या आतमध्ये ढकललं आणि स्वतः देखील माझ्यासोबत बसला. त्या नोकराने रागाने म्हणाला, चल गाडी काढ. तो नोकर देखील शांतपणे गाडी चालवू लागला. मी रडू लागले. मी म्हणाले, दीपक, मी तुला कोणत्याही किमतीत दुसरं लग्न करू देणार नाही. दीपक मला रागाने पाहत बोलत होता, तू आधीच माझं शॉपिंग मॉलमध्ये खूप तमाशा बनवला आहेस. गाडीमध्ये शांत बस, नाहीतर असं नको व्हायला की माझं तुझ्यावर हात उठेल. दीपक हे बोलतच होता इतक्याच गाडीचा ब्रेक लागला. गाडी अशी अचानक थांबल्यामुळे मी आणि दीपक जरा पुढच्या बाजूला झुकलो. दीपक त्या नोकराला बोलू लागला, तू वेडा आहेस का? गाडी का थांबवली आहेस? त्याने मागे येऊन पाहिलं आणि बोलू लागला, साहेब, मॅडमसोबत असं बोलायचं नाही. मॅडम जराशी टेन्शनमध्ये आहे. तुम्ही त्यांना जरा व्यवस्थित प्रेमाने देखील समजवू शकता. मला हे समजत नव्हतं की तो दीपकला असं का बोलला. हा माझा आणि दीपकमधला प्रॉब्लेम होता आणि तो कोण होता हे सगळं बोलणारा. हीच अवस्था दीपकची देखील होती. त्याला आधीपासूनच माझ्यावर राग येत होता.
तो नोकराला बोलू लागला, स्वतःच्या लायकीत राहा, विसरू नको की तू कोण आहेस. तू मला शिकवशील की मला तू माझ्या बायकोसोबत कसं बोलायचं आहे व स्वतः कामाशी काम कसं करायचं आहे. तू स्वतः कामाशी काम ठेव आणि गाडी चालव. तो नोकर देखील खूपच रागात होता. त्याने या वेळेला खूप वेगाने गाडी चालवली. जसं तो बंगल्याच्या आतमध्ये आला, दीपक मला खोलीत घेऊन गेला. बोलू लागला, काय इच्छा आहे तुझी? जर तू असे तमाशे लावलेस तर मी खरंच एखाद्या मुलीसोबत लग्न करून तेथे घेऊन येईन. मी म्हणाले, विसरू नकोस, ज्या संपत्तीवर तू इतक्या उड्या मारतोस हा सर्व माझा आहे. हा बिझनेस माझा आहे. हा बंगला देखील माझा आहे. आजपर्यंत या गोष्टीची जाणीव मी कधीही दीपकला होऊ दिली नव्हती, परंतु आज हे सर्व बोलून दाखवले होते. मी म्हणाले, कदाचित तू विसरला आहेस, तू माझ्या वडिलांसोबत काम करत होतास. माझ्या तोंडातून हे ऐकून तो बोलू लागला, स्वतःच्या संपत्तीवर तुला खूप गर्व आहे का? या घरावर तुला खूप गर्व आहे का? तो माझ्याजवळ आला आणि ओरडत बोलू लागला, तू मला काय दिलं आहेस? एक मूलसुद्धा मला देऊ शकत नाही. तुला स्वतःच्या पैसावर इतका गर्व आहे ना? मग ठीक आहे, मी तुला घटस्फोट देतोय. हे ऐकून तर मला वाटलं माझ्या डोक्यावर आभा कोसळला आहे. मी दीपककडून दुसरं काहीही सहन करू शकत होते, परंतु घटस्फोट नाही. आणि त्याने तर खरंच घटस्फोटाच्या पेपरवर सही केली. जणू काय त्याने ते पेपर आधीपासूनच तयार करून ठेवले होते आणि निघून गेला. बोलू लागला, सांभाळ स्वतःचं घर आणि स्वतःचा व्यवसाय. मी बघतोस हे सगळं तू कसं सांभाळतेस. माझ्याकडे पैशाची काहीच कमी नाही. मी खूप सारा पैसा कमावला आहे. हे बोलून तो घरातून निघून गेला आणि मी उभी तशीच होते, जणू काय एक सजीव पुतळाच. मला तो धक्का सहन होत नव्हता. मी तिथे चक्कर येऊन बेशुद्ध पडले. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा माझ्या बेडवर झोपले होते आणि डॉक्टर मला चेक करत होते. तो नोकर आणि घरातील इतर कामवाले देखील माझ्या खोलीमध्ये हजर होते. तो नोकर माझ्याजवळ आला, बोलू लागला, मला माहीत आहे तुम्ही खूप मोठ्या धक्क्यात जात आहात. हे ऐकून मी अगदी हैराण होऊन त्याला पाहिलं. त्याला कसं माहीत होतं? कारण मला जे दीपक बोलला होता ते सर्व आमच्या खोलीत बोलला होता. मी विचारलं, तुला हे कसं माहीत आहे?
मी अगदी उदास होऊन बोलत होते. तो बोलू लागला की मला तुमची काळजी होती, त्यामुळेच मी हॉलमध्ये आलो होतो आणि तुमच्या खोलीच्या जवळ उभा राहिलो होतो, कारण की साहेब रागात होते आणि मला भीती वाटत होती की साहेब तुमच्यावर हात तर उचलला नाही. त्यामुळे मी तुम्हा दोघांमध्ये होणारा तो संवाद पूर्ण ऐकला. मी रडू लागले. मी म्हणाले, जर मला मूल असतं तर मला दीपकने कधीही सोडलं नसतं. तो बोलू लागला, जर तुम्ही इलाज केला तर मला मूल होऊ शकतं. मी म्हणाले, आता मी काय करणार, कसा इलाज करणार आणि कोणासाठी? दीपक तर निघून गेला आहे. तो बोलू लागला, तुम्ही माझ्यासोबत लग्न करा, तुम्हाला तुमच्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर मिळेल. मी विचारात पडले. तो बोलू लागला की जर मी तुम्हाला तुमच्यासोबत लग्न केलं तर मला मूल होऊ शकेल. त्याचे हे बोलणं ऐकून माझं डोकं गरगरायला लागलं. मी त्याला खोलीच्या बाहेर पाठवलं. परंतु त्यानंतर पूर्ण वेळ मी फक्त याचाच विचार करत होते की जर एकदा त्याचं म्हणणं मान्य करायला काय हरकत आहे. जर मी या नोकरासोबत लग्न केलं आणि मला खरंच मूल झालं तर मी त्याच्यासोबत घटस्फोट देऊन पुन्हा एकदा दीपकसोबत लग्न करेल. तो देखील मला स्वीकारेल, कारण की त्याला फक्त माझ्याकडून मूल पाहिजे. तो मला मिळेल. मी त्याला म्हणाले की मला तुझ्यासोबत लग्न करायला काहीच प्रॉब्लेम नाही. हे ऐकून तो खुश झाला. संध्याकाळी माझं लग्न त्या नोकरासोबत झालं. आज पहिल्यांदाच मला त्याचं नाव समजलं होतं. मी इतकी काही तयार झाले नव्हते, कारण की माझी तर मनापासून इच्छा देखील नव्हती. ती एक माझी मजबुरी होती. रात्री तो माझ्याकडून येताना माझं हृदय जोरजोरात धडधडत होतं. जेव्हा मी ऐकत झोपले. एका बाईसाठी हे खूप कठीण असतं, स्वतःच्या आयुष्यात दुसरा एखादा पुरुष स्वीकारणं. मी देखील अशाच एका भीतीतून जात होते. सध्या तरी त्यांनी त्याचा पूर्ण अधिकार माझ्याकडून वसूल केला होता व हैराण तर मी त्या गोष्टींनी झाले की जेव्हा मी त्यामुळे एका महिन्यानंतर गरोदर झाले. मी एका मुलाला जन्म दिला. मी खूप खुश होते, परंतु तोच प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झाला की शेवटी त्यांनी माझ्यासोबत नेमकं काय केलं की ज्यामुळे मी एका जिवंत मुलाला जन्म दिला आहे. मी रामूला याबद्दल विचारलं तेव्हा तो हसू लागला आणि बोलू लागला, तुम्हाला मूल पाहिजे होतं ते मिळालं, मग काय टेन्शन घेता. मी म्हणाले, असं कर, आता मला घटस्फोट दे, मला तुझ्यासोबत नाही राहायचं. हे ऐकून तो रागाने लाल झाला. मी म्हणाले, माझे दीपकवर प्रेम आहे. मी तुझ्यासोबत फक्त मुलासाठीच लग्न केलं होतं. मला बघायचं होतं की खरंच तुझ्या उपचारामुळे मी आई होऊ शकते का, आणि मी आता झाले आहे.
मला आता तुझ्यासोबत राहायचं नाही. तो बोलू लागला, तुम्ही तर एका धोकेबाज माणसासोबत राहत होतात. त्याला स्वतःला तुमच्यापासून मूल नको होतं. तो प्रत्येक 6 महिन्यानंतर तुम्हाला औषध द्यायचा, ज्यामुळे तुमचे मूल मरायचे. हे ऐकून मी हैराण होऊन त्याला पाहू लागले. मी बोलू लागले की तू खोटं बोलतोस. तो बोलू लागला, मी खरं बोलतोय. तुमच्या नवऱ्याने तुमच्यासोबत फक्त पैशाच्या लालसेपोटी लग्न केलं होतं. त्यांच्याजवळ पैशाची कमी होती आणि त्याला एक यशस्वी बिझनेसमॅन व्हायचं होतं. परंतु तो त्याच मुलीवर प्रेम करतो जिला तुम्ही शॉपिंग मॉलमध्ये त्याच्यासोबत पाहिलं होतं. तुमच्या नवऱ्याने फक्त तुमचा पैसा वापरला आहे आणि त्या पैशातून बऱ्यापैकी रक्कम कमावली आहे. तुमच्याकडून नाही त्याला मूल पाहिजे होतं आणि तुमची साथ हे असं बोलून त्याने त्याचा फोन माझ्याकडे दिला. त्याच्यामध्ये एक व्हिडिओ होता. त्यामध्ये दीपक फोनवर बोलत होता. तो सर्व सांगत होता की आपला प्लॅन यशस्वी झाला आहे. आता त्याच्याजवळ इतकी संपत्ती आहे की त्याला नाही आता माझी गरज, नाही माझ्या कोणत्या उपकाराची. रामू बोलू लागला की मी हे सर्व तेव्हाच ऐकलं होतं जेव्हा मी इथे नोकरी सुरू केली होती. त्यामुळे मला तुमच्यावर दया येऊ लागली आणि मग कधी तीच त्या प्रेमामध्ये बदलली मला समजलं नाही. तुम्ही एकदम ठीक आहात, फक्त तुमचा नवरा तुमच्यासोबत एकनिष्ठ नव्हता. आता देखील तुम्हाला त्यांच्यासोबत राहायचं आहे का? रामू हे बोलून बाहेर निघून गेला. दीपकचा खरा चेहरा समजल्यानंतर मी खूप रडू लागले आणि नकळत राजूवर प्रेम करायला लागले. राजू ज्या बंगलामध्ये नोकर होता, आता तो त्याचा मालक झाला होता. तो अनपढ होता म्हणून तो घरी बसून यूट्यूब फेसबुकवर व्हिडिओ अपलोड करून पैसे कमवू लागला आणि आम्ही आमच्या लाईफमध्ये खूप हॅपी राहायला लागलो. तर मित्रांनो, कशी वाटली याची कथा कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.